स्थानिक अंबाडा येथे स्वर्गीय विजय ढोले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ समाजामध्ये एक आदर्श उभा राहील असा उपक्रम अंबाडा या गावात ढोले परिवार यांनी राबविला. त्यामध्ये स्मृतिप्रित्यर्थ इतर खर्च न करता महाआरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर आयोजित करून शेतकरी, गरीब, गरजू परिवाराला मदत करण्याचा मोठा उपक्रम राबविण्यात आला. या शिबिरामध्ये 499 गरजू रुग्णांनी लाभ घेतला, तर 25 रक्तदाते यांनी रक्तदान करून खूप मोठा मदतीचा आधार दिला. त्याबरोबरच यामध्ये वृद्ध आजोबा व आजीला सुंदर हातातील काठीचे वितरण करण्यात आले. असा हा भव्य दिव्य उपक्रम अंबाडा येथे स्वर्गीय विजय ढोले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जीवन आधार सामाजिक संस्था नागपूर व शालिनीताई मेघे हॉस्पिटल नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने राबविण्यात आला. शिबिरात मोठ्या प्रमाणात नागरिकांचा प्रतिसाद पाहायला मिळाला. यावेळी जीवन आधार संस्थेचे अध्यक्ष जीवन जवंजाळ, डॉक्टर अश्विन रडके, सहसचिव सुयोग गोरले, अक्षय ठाकरे, पत्रकार सागर सवडे, शुभम ढोले, रुपेश ढोले, विनय केंडे, ऋषिकेश डोंगे, अनिरुद्ध तडस, अक्षय गणोरकर, आशिष मल्ला, अक्षय खोळसकर, प्रतीक देशभरतार, तारण घोळसकर, प्रणय जयस्वाल, अर्पित सावरकर, चैतन्य अंबाडकर, अंकुश सावरकर, नितीन तडस, संदेश चेस, प्रज्वल बोडके, उबेद फारुकी, गावातील नागरिक, मित्रपरिवार व संस्थेचे अधिकारी, कर्मचारी, डॉक्टर, नर्स मोठ्या संख्येने उपस्थित होते. AS news महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवडे.